जानकी जीवन स्मरण जय जय राम. परनिंदा व विद्येचा अभिमान माणसाला भगवंतापासून दूर नेतात. परनिंदा करण्यासारखं पाप नाही. निंदेची सवय फार वाईट असते. तिच्यामुळे आपलं स्वतःचंच नुकसान होतं. दुसऱ्याला दुःख व्हावं म्हणून माणूस परनिंदा करतो, पण ती ऐकायला तो हजरच कुठे असतो? म्हणजे मग आपण यात काय साधलं? निंदेमुळे आपलंच मन दूषित होतं. दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाला परनिंदेला प्रवृत्त करतं. ज्याला परनिंदा गोड वाटते त्यानं समजावं की आपल्याला भगवंत अजून फार दूर राहिलाय. तिखट तिखटाप्रमाणे लागू लागणं ही जशी सापाचं विष उतरल्याची खूण आहे, त्याचप्रमाणे परनिंदा गोड वाटेनाशी झाली की देव जवळ येत चालला असं समजावं. म्हणून ज्याला स्वतःचं हित करून घ्यायचं असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जिव्हा नामाला लावावी. भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचं बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावं आणि अवगुणाचे तण आपल्या अंतःकरणातून काढून टाकून तिथे भगवंताच्या नामाचं बीज पेरावं. पुष्कळ वेळा आपले दोष आपल्याला कळतात, ते भगवंताच्या आड येतात हे देखील कळतं, पण त्याला आपला इलाज नसतो. उदाहरणार्थ, काही लोकांची दृष्टी फारच बाधक असते. एखादी चांगली वस्तू किंवा गोष्ट त्यांनी बघितली की ती बिघडते. असे दोष पुष्कळ वेळा ज्याचे त्याला सुधारता येत नाहीत, पण सत्संगती जर लाभली तर मात्र असले दोष देखील सुधारतात. हाच संतांच्या संगतीचा महिमा आहे. मनुष्य स्वभावतः आपले दोष वाढवण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळं त्याचं जीवन सुखमय होत नाही. तो दुसऱ्याला त्याचा दोष दाखवून देईल, पण त्याला स्वतःला आपला दोष कळणार नाही. विद्याही बरेच वेळा मनुष्याला भगवंतापासून दूर नेते. वारकरी पंथातले अडाणी लोक विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता भगवंताला ओळखतात, पण शहाणे लोक परमार्थाची पुस्तकं वाचूनही त्याला ओळखत नाही. घरात बदाम आणि खारका यांची पोती भरून ठेवली तरी ते पदार्थ जोपर्यंत हाडामासात जाऊन रक्तामध्ये मिसळत नाहीत तोपर्यंत त्यांचा उपयोग नाही. त्याचप्रमाणे पुस्तकी ज्ञानाचं पर्यवसान आचरणात झालं नाही तर ते व्यर्थ जातं. भगवंताकरता कुणीही कष्ट करू नका. कष्टाने साध्य होणारी ती वस्तूच नाही. ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो. तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा. आपापसात प्रेम वाढवा, म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू लागेल आणि शेवटी तुम्हाला स्वतःचा विसर पडेल. तात्पर्य, निंदा ही आपल्या साधनाची होळी करते. जानकी जीवन स्मरण जय जय राम.